सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना ही अर्जुनच्या बेडरूममध्ये अर्जुनला नाश्ता आणि कॉफी घेऊन येते आणि अर्जुनला हाका मारू लागते, पण अर्जुन काही तिथे नसतो. तेव्हा आता कल्पना विचार करते की या अर्जुनचं नेमकं चाललं तरी काय, आणि पटकन सकाळी ही कल्पना आता चैतन्यला कॉल करते. एवढ्या सकाळी कल्पनाचा फोन आलेला बघून चैतन्य म्हणतो, बोल ग मावशी. तर कल्पना म्हणते, चैतन्य मला एक सांग ना, ऑफिसमध्ये अर्जुनला खरंच कामाचा खूप लोड आहे का रे? अरे तो सकाळी लवकर जातो आणि संध्याकाळी उशिरा येतो, फोन केला तर फोनही उचलत नाही. तेव्हा चैतन्य हसू लागतो. चैतन्य म्हणतो की ज्याची बायको चिडलेली असेल आणि नवऱ्यावरती रागावलेली असताना तिचा नवरा काय करू शकेल? तर कल्पनाला हसू येतं. चैतन्य म्हणतो, काही नाही ग मावशी, त्याला काहीच लोड नाहीये, फक्त सायलीचा रुसवा घालवण्यासाठी तो हे सर्व करतोय. ऑफिसची सगळी जबाबदारी त्याने माझ्यावर टाकली आणि तिकडे सायलीला जाऊन तो कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतोय. तर कल्पना म्हणते, मला वाटलंच. चैतन्य म्हणतो, मावशी तू काही काळजी करू नकोस, भले सायली वहिनी त्याच्याशी बोलत नसेल पण ती अर्जुनच्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करणार नाही. फोन ठेवत कल्पना विचार करते की सायलीने अजून यांच्या भांडणामध्ये अबोला धरलाय, म्हणजे यांच्या भांडणाचं नेमकं कारण तरी काय असणार. इकडे आता सायली ही दरवाजा उघडते तर समोर दोन लहान मुले उभे असतात आणि त्यांच्या हातात पाटीने लिहिलेले असते की मिस सायली प्लीज माझ्याशी बोला. तर आता लगेच बाजूला अर्जुन उभा राहतो आणि सायली ही त्या मुलांकडे बघते, त्यांच्या पाट्या हातात घेत ते शब्द आता सायली वाचू लागते. त्यानंतर पटकन सायली आता आतमध्ये जाते आणि त्या पाठीवर लिहिलेले पुसून त्या पाट्या पुन्हा मुलांच्या हातात देते. तर ते मुलं त्या पाट्या अर्जुनकडे देतात, तेव्हा त्यावरती पुसलेले नाव बघून अर्जुन हा सायलीकडे बघू लागतो. त्यानंतर आता अर्जुन हा पुन्हा विचार करून त्या झाडाशेजारीच ओट्यावर बसलेला असतो. तर आता अर्जुन ओट्यावर बसलेला असताना लगेच एक मुलगा पोह्याची प्लेट घेऊन अर्जुनला देतो आणि सायलीकडे बोट दाखवतो. तर आता अर्जुन सुद्धा खूप खुश झालेला असतो. त्यानंतर पुन्हा तो मुलगा रिकाम्या पोह्याची ती प्लेट सायलीकडे देतो आणि लगेच दुसऱ्या हाताने फुलांचा बुफेसुद्धा देतो. तेव्हा प्रेमाने सायली तो बुफे आपल्या हातात घेते. तर अर्जुन आता सायलीकडे बघत असतो आणि तो गुलाबाच्या फुलांचा बुफे घेऊन अर्जुनकडे बघत सायली आता आतमध्ये जाते. तेवढ्यात आता सायली ते फुलेंचा बुफे घेऊन कुसुम समोर येत लगेच कुसुम म्हणते की का गं हे फुले कुणी दिली तुला सायली? तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सरांनी दिली. तेव्हा कुसुम म्हणते की वाटलंच मला, त्याने काय वकिली बंद केली काय आता? त्या सतत तो आपल्या घरासमोर उभा राह राहतो तेव्हा दाखवतेच थांब त्याला. तर लगेच सायली कुसुमला थांबवते आणि म्हणते की किती भांडणार आहेस त्यांच्यासोबत. त्यानंतर सायली आता किचनमध्ये जाते आणि पुन्हा कुसुमसाठी नाश्ता तयार करू लागते. तर आता सायलीने त्या किचन वट्यावरती त्याचा तिचा मोबाईल ठेवलेला असतो आणि कल्पनाचा फोन आता सायलीच्या मोबाईलवर येतो, पण सायलीला काही त्याचा आवाज ऐकू जात नाही.
इकडे आता तन्वी तिच्या बेडरूममध्ये विचार करत असते आणि म्हणते की कुठे गेली असेल ही साक्षी? शिवानी जाधवला भेटायला हा किल्लेदार जाणार आहे, हे आता मी साक्षीला कसं सांगू? एवढ्यात रविराज त्याची बॅग घेऊन तिथे येतो आणि तन्वीला विचार करत असलेली बघून रविराज म्हणतो की तन्वी काय ग इथे दरवाजात काय करतेस? तेव्हा पटकन तन्वी तुमचीच वाट बघत होते बाबा असे म्हणत आता रविराज यांची बॅग घेऊन रविराजांना जवळ आणते. त्यानंतर तन्वी आता रविराजला पाणी देऊन म्हणते की बाबा मी नेहमी तुमची काळजी घेत असते, तुम्ही सकाळी बाहेर गेलात आणि आत्ता पुन्हा बाहेरून आलात. तन्वी म्हणते काही महत्त्वाचं काम आहे म्हणून गेला होतात का तुम्ही? रविराज म्हणतो की त्या दिवशी मी नाही का तन्वी तुला बोललो होतो मी शिवानी जाधवला भेटायला जाणार आहे म्हणून. तर तन्वी म्हणते मग गेला होतात का? रविराज म्हणतो गेलोही होतो आणि शिवानी जाधव सापडली सुद्धा आणि अगदी तिने सर्व खरं खरं सांगितलं. रविराज म्हणतो की ते सर्व मी रेकॉर्डही करून घेतलंय. तेव्हा तन्वी म्हणते काय बोलली शिवानी जाधव? रविराज म्हणतो की साक्षीने आपल्याला जे काही सांगितलं ना तेच तिने मला सांगितलं. रविराज म्हणतो की शब्द आणि शब्द दोघींचाही जसाच तसा होता. आता इकडे अर्जुन तसाच ओट्यावर बसलेला असतो आणि संध्याकाळ होऊन अंधार पडू लागतो. चाळीतील लोक आता आजूबाजूला उभे असतात आणि बोलत असतात. इकडे आपण सायलीला कसे बोललो होतो की तुम्हाला किती बोलायचं असतं, हा तुमचा काही साल खानदानी प्रॉब्लेम आहे का, हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असते. सायलीला घेऊन येण्यासाठी आपण कसे सायलीला घरी येण्यासाठी आग्रह केला आणि कुसुमने कसं आपल्याला अडवलं हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. सायली मार्केटमध्ये जात असताना आपण कसा सायलीचा पाठलाग केला आणि आपल्याबरोबर बोलण्यासाठी सायलीला कसा आग्रह केला हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता सायलीला आतमध्ये घेऊन जात कुसुमने आपल्याला कसे बाहेर हाकलले हे सर्व अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. आता मिसेस सायली आपल्यासोबत कधीच बोलणार नाही का असा विचार करून अर्जुन आता त्याचा मोबाईल बघत तेथून जाऊ लागतो. तर आता त्या चाळीतील बायका बोलत असतात की आज पण नळाला पाणी आलं नाही आणि आज आता स्वयंपाक तरी कसा करायचा आणि काम तरी कसं करायचं हे सर्व आता अर्जुन ऐकतो. दुसरा माणूस म्हणतो की कालपासून लाईट गेली आणि आजसुद्धा लाईट गेली. इकडे आता कुसुम आणि सायली ही सुद्धा त्यांच्या रूममध्ये अंधारातच असते. ते की आधीच पाणी नाही म्हणून हैराण व्हायला झालंय आणि आता लाईटही गेली. सायली म्हणते की अगं लाईटवाल्यांचं काहीतरी काम चालू असेल. कुसुम म्हणते की लाईट जाते पण पंधरा वीस मिनिटात लगेच येते, आज इतके तास झाले पण लाईट कशी नाही आली अजून. एवढ्यात दरवाजावर खडखड असा आवाज येतो. तर सायली विचार करते की अर्जुन सरांनी आता अजून कोणाला तरी पाठवलं असणार. एवढ्यात सायली दरवाजा उघडते तर संध्या ही कुसुमकडे येत म्हणते की अहो आमच्या घरची कणिकच संपली, जरा कणिक देणार का, यांचे मित्र येणार आहेत जे जेवायला. तेव्हा कुसुम म्हणते हो देते ना. सायली कणिक आणायला जाते तेव्हा कुसुम म्हणते की संध्या तुझ्याकडे पाणी आहे का? तेव्हा संध्या म्हणते की छे वो, चाळीत कुणाकडेच पाणी नाहीये, मी सुद्धा भरून ठेवलेल्या पाण्यातच कसा तरी स्वयंपाक करणार असल्याचे आता संध्या लगेच कुसुमला बोलते. तर आता सायली ही कणिक देऊन बाहेर येते आणि अर्जुन दिसत नसल्यामुळे सायली विचार करते की अर्जुन सर बहुतेक घरी गेले, बरं झालं. इकडे आता अर्जुन घरी आल्यानंतर प्रताप अर्जुनला जेवायला बोलावतो. तर अर्जुन म्हणतो मी बाहेरूनच जेवण करून आलो. तर अस्मिता म्हणते बरोबर आहे, त्याची बायको नाही ना घरात, तेव्हा तो कसा जेवणार आणि घरातील त्याच्या लेकी त्याला काहीच किंमत नाही दुसऱ्यांची. तर आता कल्पना ही लगेचच जारमधील पाणी तिच्या ग्लासमध्ये ओतू लागते. तेव्हा त्या पाण्याकडे बघून चाळीतील लोक म्हणत असतात की आजसुद्धा नळाला पाणी आलं नाही. हे सर्व बोलणे आता अर्जुनला आठवते. अर्जुन विचार करतो की आता त्या चाळीत लाईटही नाही आणि प्यायला पाणीही नाही, तेव्हा कुसुमताई आणि सायली बरोबर आता ते चाळीतील लोक हे सर्व कसं मॅनेज करतील. इकडे आता महिपतचे दोन गुंड त्याच्या समोर उभे असतात. तर महिपत म्हणतो की बड्या मुश्किलीने तुमच्यावर हे सर्व काम टाकले बरं का आणि तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. तर ते गुंड म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही कामाला सुरुवातही केली आणि त्या चाळीतील लोकांची लाईट आणि पाणीही बंद केलंय. महिपत म्हणतो की त्यांना म्हणावा आता बसा बोंबलत आणि त्या चाळकऱ्यांचे मी असे हाल करणार आहे ना, तुम्ही बघतच राहा. ते गुंड म्हणतात की कुणाचेही हाल करायला आपण मागे पुढे पड बघत नाही, फक्त तेवढी आमची काळजी घ्या. तर लगेच त्याच्या बॅगमधून महिपत पैशाचे बंडल त्या गुंडांना देतो. महिपत म्हणतो की त्या चाळीतील लोकांनी मला सांगितलेलं पाहिजे की मला आम्हाला ही चाळीतील जागा नको, दुसरी जागा द्या. तर आता इकडे लगेचच चाळीत लाईट आलेली असते आणि सर्व लोक म्हणतात की लाईट आली. तर सर्वजण म्हणतात हो हो. तर ते लोक जनरेटर बघून म्हणतात की अहो चाळीत कुणीतरी जनरेटर लावलंय म्हणून लाईट आली. तेव्हा ते लोक त्या जनरेटरवाल्याला म्हणतात की हे जनरेटर कुणी मान मागवलं? तर तो माणूस म्हणतो की सायली सुभेदारांनी मागवलं. तेवढ्यात कुसुम आणि सायली तिथे येतात. तर संध्या म्हणते की सायली बरं झालं तू चाळीतील लोकांसाठी जनरेटर मागवलं. तर सर्व लोक आता सायलीचे आभार मानू लागतात. तर सायली म्हणते की अहो मी काहीच केलं नाही, मी नाही जनरेटर मागवलं. तेव्हा चाळीतील लोक म्हणतात की ते जनरेटरवाले तर तुझं नाव सांगतात. तर लोक म्हणतात की चला आता आपल्याला उजेडात स्वयंपाक करता करता येणार आहे आणि ते आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता कुसुम सायलीकडे बघू लागते. तेव्हा सायली म्हणते की मी काहीच केलं नाही, मी नाही जनरेटर मागवलं कुसुमताई. सायली विचार करत म्हणते की कुणी मागवला असेल जनरेटर. तर अर्जुन हा आता त्या जनरेटरच्या टेम्पोच्या पाठीमागून सायलीकडे बघू लागतो. आणि आता इकडे लगेच ते गुंड आता चाळीत येऊन पुन्हा मारामारी सुरू करतात. तर सायली म्हणते की थांबा, आम्ही तुमचा गुंडपणा सहन करणार नाही. तर एक गुंड पुढे येत आता सायलीला मारू लागतो. तेवढ्यात त्या गुंडाचा हात अर्जुन धरत लगेच अर्जुन त्या गुंडाला मारू लागतो. तर सायलीमध्ये पडत म्हणते की थांबा, शांत व्हा, त्यांना मारू नका. तर आता सायली ही अर्जुनसोबत बोलल्यामुळे अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुन म्हणतो की सायली तुम्ही माझ्याशी बोलल्या आणि प्रेमाने अर्जुन आता सायलीला उचलून घेतो. तर आज खऱ्या अर्थाने सायली पुन्हा अर्जुनशी बोलल्यामुळे एकरूप झालेली असते. तर अर्जुनने आता सायलीला उचलून घेतलेले असते. तर कसे वाटले अर्जुनचे सायलीवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.